जागतिक वन दिनानिमित्त गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या केशोरी सहवनक्षेत्र कार्यालय परिसरात तसेच वारवी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केशोरी सहवन क्षेत्र कार्यालय आणि संयुक्त वन व्यवस्थापन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, वन विभागाचे क्षेत्र सहाय्यक अधिकाऱ्यांसह वनरक्षक तसेच स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आलं. त्यांनी वृक्ष संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करून जैवविविधता टिकवून ठेवण्यासाठी वृक्षारोपण आवश्यक असल्याचं सांगितलं. यावेळी विविध प्रकारच्या स्थानिक वृक्षांच्या रोपांची लागवड करण्यात आली. क्षेत्र सहाय्यक एफ बी पठाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत वृक्ष संवर्धनाच्या गरजेवर भर दिला. नागरिकांनी पुढाकार घेत लावलेल्या रोपांचं संगोपन करावं असं आवाहन त्यांनी केलं. या वृक्षारोपण कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, केशोरी सहवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक एफ बी पठाण, केशोरी नगरीचे सामाजिक कार्यकर्ते मचिंद्रभाऊ बोरकर, गौरा बीटचे वनरक्षक एस व्ही परशुरामकर, अंभोरा बीटचे एन के भैसारे, वडेगाव बंध्या बीटाचे डी एल मुनीश्वर, नागणडोह बीट दोनचे जी एम पटले, नागणडोह बीट एकचे ए पी गवाले, नागणडोह बीट चारच्या व्ही जी देखणे, केशोरी बीटच्या तृप्ती कोरे, करांडली बीटच्या कल्याणी रहिले, वनमजूर विनायक मेंढे यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृक्षारोपणाचा हा उपक्रम भविष्यात सातत्यानं राबवण्याचा संकल्प करण्यात आला असून जागतिक वनदिन यावेळी साजरा करण्यात आला. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.